पालघर जिल्ह्याच्या भाजप गटातून एक मोठी आणि महत्वाची बातमी समोर येते. काशीनाथ चौधरी यांच्या भाजप पक्षप्रवेशाला प्रदेश कार्यालयाकडून स्थगिती देण्यात आल्याची माहिती समोर येते. काशीनाथ चौधरी हे पालघर जिल्ह्यातील एक राजकीय नेते आहेत, ज्यांचा उल्लेख प्रसिद्ध पालघर साधू हत्याकांडाशी संबंधित केला जातो. या घटनेनंतर भाजपने त्यांच्यावर मुख्य सूत्रधार म्हणून गंभीर आरोप देखील केले होते. मात्र आता त्यांना भाजपमध्ये प्रवेश देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. चौधरी हे पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे स्थानिक नेते होते, पण काल म्हणजे 16 नोव्हेंबरला एका मोठ्या जाहीर पक्षप्रवेशाद्वारे त्यांनी आणि त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलाय. पक्षप्रवेशाच्या सोहळ्याला भाजपचे प्रमुख नेते आणि जिल्हाध्यक्ष देखील उपस्थित होते. पालघर साधू हत्याकांड आणि चौधरी यांचा संबंध 16 एप्रिल 2025 रोजी पालघर जिल्ह्यातील गडचिंचले गावात दोन साधू आणि त्यांच्या चालकाची जमावाने हत्या केली होती तेव्हा झाला. या घटनेत 200 जणांना अटक झाली होती आणि चौधरी यांच्यावर या प्रकरणामध्ये मुख्य सूत्रधार असल्याचा आरोप भाजपनेच केला होता. या हत्याकांडाने राज्यभरात राजकीय जोरदार वाद निर्माण झाला होता. मात्र आता विरोधकांच्या मते ज्यांच्यावर आरोप केले त्यांनाच भाजपने पक्षात घेतल्यामुळे भाजपवर दुटप्पीपणा असल्याची टीका होते. त्यामुळे राजकीय वादाला आता नवीन वळण आलेलं दिसून येत आहे.